माफी माग, माफी माग, पाटलाच माग, माग माग, पाटलाच माग.
जमिनीला नाक घासून शेवटी मागावी लागली माफी. हात जोडत दयावया करत माफी मागितली. नेमका काय प्रकार आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सोशल मीडिया अनकंट्रोल्ड मीडिया आहे. प्रत्येकाच्या हातात एक मोबाईल आलाय आणि त्याच्यामुळं सोशल मीडिया त्याच्यावरनं कंट्रोल करणं सोपं झालंय. पण हे सगळं जरी असलं तरी त्याच्यावर कोण काय टाकतंय, कोण काय टाकतंय याच्यावरती मात्र नियंत्रण नाही. ज्याच्या त्याच्या मनानुसार जो तो पोस्ट करू शकतो. आणि अशीच शिरोडी खुर्द येथील एका तरुणानं ही पोस्ट केली होती. ती जरांगे पाटील यांच्याविषयी काही अपशब्द वापरलेली पोस्ट होती आणि रागाच्या भरात, उत्साहाच्या भरात, उन्मादाच्या भरात अशा पद्धतीनं काहीतरी आपण करून जातो. पण हे केल्याच्या नंतर याचे परिणाम काय भोगावे लागतील याची काहीही आपल्याला कल्पना नसते. आणि मग असेच जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द सोशल मीडियावरती वापरले गेले आणि मग मराठा बांधवांनी शिरोडी खुर्द येथील या तरुणाचा खरपूस समाचार घेतला. शेवटी या तरुणाला माफी मागावी लागली. जी काही झालं ते चुकीनं झालं, उन्मादानं झालं किंवा उत्साहाच्या नादात झालं. मात्र सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टी करत असताना आपण थोडंही भान ठेवत नाही. सोशल मीडिया हातात आलाय, अवघ्या काही बटनावरती सोशल मीडिया आलाय आणि त्याच्यामुळं जमल ते जशा पद्धतीनं जमल तसं व्यक्त तरुण होताना पाहायला मिळतात. लोकसभेच्या निवडणुकीनंतर तर प्रचंड वातावरण बिघडलं आणि आता सध्या या आरक्षणावरून मुद्दा प्रचंड पेटलेला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. मराठा बांधव आरक्षण मिळावं याच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करता आहेत जरांगे पाटलांच्या माध्यमातून. तर या आरक्षणाला विरोध करत खऱ्या अर्थानं ओबीसी आरक्षणात आमच्याकडे येऊ नका किंवा आरक्षण बचावासाठी सुद्धा एक वेगळं उपोषण बसवलंच गेलंय आणि त्याच्यामुळेच की काय हा मराठा ओबीसी संघर्ष सध्या शिगेला पेटलाय. मराठा समाजातील काही तरुण बांधव सोशल मीडियावरती पोस्ट करतात, तर ओबीसी समाजातीलही काही बांधव सोशल मीडियावरती खालच्या थराला जाऊन पोस्ट करतात आणि याच्यातनं जो सामाजिक सलोखा आहे तो बिघडताना पाहायला मिळतोय. अशा पद्धतीनं हातात आलेल्या फोनवर जशा जमल तशा अपशब्द किंवा खालच्या पातळीवरती पोस्ट करून आम्ही नेमकं काय सिद्ध करतोय, त्याच्यातनं एक सामाजिक वातावरण बिघडतं आणि या सगळ्या गोष्टीचे परिणाम असे आपल्याला भोगावे लागतात. चुकीच्या पद्धतीनं काही अपशब्द वापरल्याच्या नंतर समाज मात्र आपल्याला काही सोडत नाही आणि मग अशा पद्धतीनं जमिनीला नाक घासून माफी मागावी लागते, हात जोडून दयावया करावी लागते, चुकलं असं म्हणावं लागतं. त्यापेक्षा हातात आलेल्या या मीडियावरती खरं तर आपण सावधपणे व्यक्त झालं पाहिजे, त्याच्यावरती आपण सावधगिरीनं पोस्ट केल्या पाहिजे, कुठं कमेंट करताना सावधगिरीनं केल्या पाहिजे. भावनेच्या भरात काहीतरी बोलायचंय, कोणाला तरी विरोध करायचा आहे, कोणत्या तरी गोष्टी कानावर पडल्यात याच्यावरनं आपण जर करणार असेल तर या सरासर गोष्टी चुकीच्या आहेत. मंडळी, सोशल मीडियामुळे जग जरी जवळ आलं असलं तरी त्याचा सावधगिरीनं वापर करावा हा Trend Marathi आपल्यात विचार करते. तुमचं म्हणणं काय नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.